प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सरकारच्या विरोधात कोणतंही जन आंदोलन उभं राहता कामा नये. अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध कोणीही जाब विचारता कामा नये. सरकारला कोणत्याही प्रकारे लोकशाही मार्गानं अन्यायाविरुद्ध दाद मागता कामा नये. सरकारच्या विरोधात मोर्चे काढता कामा नये. सरकारच्या विरोधात आंदोलन करता कामा नये. यासाठी अर्बन नक्षलवाद या काल्पनिक नावाखाली महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा महाराष्ट्राच्या विधिमंडळात आणला, पटलावर ठेवला. त्याला आवाजी मतदानाने एकटे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार वगळता बाकी सगळ्यांनी पाठिंबा दिला. ह्या विरोधामध्ये मात्र आदरणीय प्रकाशजी आंबेडकर हे सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढत आहे. आताही त्यांनी या कायद्याच्या विरोधात न्यायालयात दाद मागण्याचा इशारा दिला आहे. मित्रांनो, फक्त एवढ्यावरती बाळासाहेब थांबले नाही, तर बाळासाहेब आंबेडकरांनी सरकारला जाहीरपणे आवाहन केले. अर्बन नक्षलवाद म्हणजे काय, त्याची व्याख्या काय, एकदा महाराष्ट्राच्या जनतेला सांगा. अर्बन नक्षलवाद म्हणजे काय? आणि जी तुमची व्याख्या आहे सध्याच्या घडीची, जे काही तुम्हाला वाटतंय अर्बन नक्षलवाद म्हणजे असा, अर्बन नक्षलवाद म्हणजे तसा, तर ह्या व्याख्येत, अर्बन नक्षलवादाच्या ह्या व्याख्येत सर्वात प्रथम भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि ज्यांना तुम्ही पितृसंस्था मानता त्या संघाचे प्रमुख मोहन भागवत येतात, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकणार काय? प्रकाशजी आंबेडकरांनी पहिला सवाल विचारला आहे. अशोका विजयादशमीच्या दिनी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी शस्त्रांची पूजा करतानाचे फोटो मोहन भागवत आणि नरेंद्र मोदीचे आहेत. नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत हे A K forty seven, A K forty four आणि टॉमी गन सारख्या शस्त्रांची पूजा करतानाचे फोटो उपलब्ध असल्याचे बाळासाहेब आंबेडकर म्हणतात. आदरणीय बाळासाहेबांनी पुढे आणि आणखी माहिती देताना सांगितलं की ए के फोर्टी सेवन आणि टॉमी गन या शस्त्राचा वापर केवळ आणि केवळ भारतीय सैनिकांना आणि पोलिसांना करण्याचे अधिकार आहेत.
ए के फोर्टी सेवन मिलिटरीमध्ये की अर्ध्याच लोकांना, अर्ध्या सैनिकांना त्याचे प्रशिक्षण दिले जाते, अर्ध्यांना नाही. आणि ज्यांना प्रशिक्षण आहे अशांनाच टॉमी गन वापरण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. असं असतानाही या मोहन भागवतकडे आणि नरेंद्र मोदीकडे ही हत्यारं आली कुठून? यांना लायसन दिली कोणी? आणि ही अवैधरित्या हत्यारं वापरल्याबद्दल, त्याची पूजा केल्याबद्दल या दोघांनाही कायदेशीर कारवाई करणार आहात का? त्यांना तुम्ही तुरुंगात टाकणार आहात का? हा इथे असणारा प्रश्न प्रकाशजी आंबेडकरांनी उपस्थित केलेला आहे. प्रकाशजी आंबेडकर पुढे म्हणतात, ह्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात हा काळा कायदा आहे. हा आंबेडकरी आंबेडकरी मुवमेंटला उद्ध्वस्त करण्याचा डाव आखलेला आहे. तो डाव मी तडीला जाऊ देणार नाही, ते पूर्ण होऊ देणार नाही. सरकारचे मनसुबे मी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या विरोधात भले कोणी यो ना यो, कारण विरोधक आपल्याला साथ देतील या भ्रमात आम्ही नाही, कारण विधिमंडळात त्यांनी त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे दोघंही एकाच माळेचे मणी आहेत. तेरी भी चुप मेरी भी चुप, आतमधून हे सगळे एक आहेत आणि ते उघडपणे आपल्याला त्या दिवशी विधिमंडळात दिसून आलेलं आहे. त्यामुळे विरोधकांवरती मला विश्वास नाही. आमची लढाई आम्हाला लढावीच लागणार आहे. जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं काळा कायदा आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीनं घातक कायदा आहे. या कायद्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातील जनतेनं एकवटलं पाहिजे, लढ्यामध्ये आलं पाहिजे, कारण हा सगळ्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती, त्यांच्या मत स्वातंत्र्यावरती, विचार स्वातंत्र्यावरती, त्यांच्या मूलभूत अधिकारांवरती एक प्रकारे तो घाला आहे. आज जर आपण आवाज बुलंद केला नाही तर याचे भविष्यामध्ये प्रचंड असे परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहे. हा काळा कायदा हाणून पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं होणार आहेत आणि स्वतः प्रकाशजी आंबेडकर हे न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. या काळ्या कायद्याची होळी वंचितचे कार्यकर्ते, आंबेडकरवादी कार्यकर्ते करणार आहे. मित्रांनो, हा काळा कायदा हा आपल्या मुळावरती उठलेला कायदा आहे. हा कायदा हाणून पाडण्यासाठी सर्व शक्तीनिशी आपण आंबेडकरांच्या ह्या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम. क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.